जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समिती सालाबाद प्रमाणे यंदाही समितीमार्फत शिवजयंतीनिमित्त मंगळवार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता शिवजन्म सोहळा व सायंकाळी 5:30 वाजता मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक व राजा शिवछत्रपती या महानाट्याचं आयोजन केलं आहे. तरी जनता जनार्दनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संस्थापक अध्यक्ष सारंगधर देशमुख, अध्यक्ष अनिल इंगळे, उपाध्यक्ष अशोक चौगुले, उपाध्यक्ष संजय चौगुले, सचिव बाजीराव टाकळे, सचिव आनंदा पाटणकर, खजानीस संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समिती सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.